मला कळतंय, मी एवढा मूर्ख सुद्धा नाही की तुमचं प्रेम आहे, तुमची माया आहे, तुम्हाला मला भेटावं वाटतंय, मलाही तुम्हाला भेटायला वाटतंय. 17 दिवस उपोषण केल्यामुळे माझं शरीर मला साथ नाही देत. माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती आहे माझे काय हाल होती. पण तरीही मला माहिती आहे, डॉक्टरांना सांगितलं तुम्ही आता आराम करा 2-1 महिने. मला माहिती आहे मी जर आराम केला तर माझ्या जातीचं वाटोळं झालंच म्हणून समजायचं, कारण नेमके खायचे दिवस आलेत आणि त्यावेळेस मी झोपलं चालणार नाही. म्हणजे पाऊस पडल्यावर तुम्हाला ताबडतोब पेरणीच करायला लागेल. तुम्ही 2 महिन्याने करता तर ते सगळं शेत पडत पडणार आहे. म्हणून मी माझ्या मायबापाचा आशीर्वाद घ्यायसाठी बाहेर पडलो की मायबाप जनतेचा आशीर्वाद घेऊन त्यांच्याशी गाठीभेटी घेऊन आपण त्यांच्याशी संवाद साधू म्हणून बाहेर पडलोय. आणि मला कळतंय ना, त्यामुळं तुम्ही त्या प्रेमामुळे येत आहे. पण सध्या माझी परिस्थिती तशी नाही. सध्या डास सुद्धा त्यांचा वेळ माझ्याकडे घालीत नाही, खायलाच काही मिळत नाही. ते दुसरं पार्टी बघतं पण आपल्याकडे येत नाही. येऊन करीन काय, इथं काहीच नाही. पण ह्या तुमच्या ताकदीवर सगळे डास त्यांना चावायला लागले. सध्या फुल टेन्शन मध्ये येते. आपण आता सोडत नाहीत. तुम्हाला शब्द आहे आपला, मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हे पोरग तुमचं एक इंच सुद्धा माग हटणार नाही. मग मरण आला तरी चालेल पण हटणार नाही. फक्त आंदोलन सगळ्यांनी शांततेत करायची, एकानही उग्र आंदोलन करायचं नाही, आत्महत्या करायची नाही. उद्यापासून सर्कलचे गाव जेवढे असतील तेवढे तयारीला लागा. 22 तारखेपासून पुढं या शांततेचं आंदोलन सुरू होणार. पण मराठ्यांच्या पदरात एवढ्या वेळेस या आरक्षणाचा पुण्याचा दान टाकू लागा. बापांनो, तुमच्या एवढंच पाय पडायसाठी आलो. आता एवढा वेळ बोललो, फक्त जाताना मला रस्ता द्या. मला पुढं गाव करायचे नाही तर तुमची परत ढकला ढकली सुरू व्हायची. मला उताराला रेटाय सुद्धा गरज लागत नाही बुवा. उतारा लागल्यासारखा सनाट जातो मी तिकडे कडीला, चल सुद्धा म्हणायची गरज नाही. आमचा ड्रायव्हर तर आज मला म्हणला, अरे मी म्हणलं ब्रेक मार, तो म्हणला ब्रेक पाया खाली, लोक जितके ठकले गाडी आपोआप चालली. मग जर एवढी पॉवर मराठ्यात तुम्ही आरक्षण नाही दिलं तुमची पॉवर कुंकुण हवा निघणार आहे तुमची. कुंकुण हवा घेतो तो सोडतो सुद्धा तुम्हाला कळणार नाही. प्रामाणिकपणानं सांगतो, हा लढा आपल्याला जिंकायचा आहे. ही शांततेत आंदोलन करायचंय आणि मराठ्यांच्या पदरात आरक्षण टाकायचंय. गेलेलं बलिदान हे वायाला जाणार नाही. त्या कुटुंबाच्या पाठीशी आपण खंबीर उभा राहणार आहेत. आणि आपणही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने एकजुटीन राहा. आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. सगळ्यांनी उभा राहा. आपण आपल्या भावांना श्रद्धांजली अर्पण करू आणि आपण राष्ट्रगीत घेणार आहेत. एकानही राष्ट्रगीत आणि श्रद्धांजली होईपर्यंत जागा सोडायची नाही. आपण आपल्या गावाकडे जाताना सगळ्यांनी शांततेत जायचं. मोटरसायकल कुणी पळवायची जास्ती नाही. आपल्या भावाला दुखापत होता कामा नये. आपल्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. मी तुम्हाला शब्द दिलाय, तुम्ही शांततेत राहा. आरक्षण मिळाल्याशिवाय माग हटणार नाही, हे शब्द तुम्हाला दिलेला आहे, तो मी पाळणार. मी माझ्या समाजाच्या शब्दाच्या पुढे जायचं नाही. तुम्हाला ज्या सूचना दिल्या त्याच्याही तुम्ही पुढे जायचं नाही. आणि कोणा कोणाला आरक्षण पाहिजे एकदा वर हात करा, त्यानंतर श्रद्धांजली घेऊ आणि राष्ट्रगीत घेऊ. मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, हे मराठ्यांचं हात वर केलेला आग्यामावळ सरकारला एकदा दाखवाच, हे कसे आरक्षण देत नाही हे आम्ही बघणार आहेत. आता एकदा ही सगळी जनता दाखवा, ही लाखात जमली. चला श्रद्धांजली घ्या.